Hello everyone, welcome back to my channel Sonal and Parth life vlog. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त मजेत, आनंदात आणि दिवाळीच्या शॉपिंग करण्यात व्यस्त असाल. सगळ्यांची दिवाळीची शॉपिंग वगैरे चालू झाली आहे आणि माझा अजून तर घरातली साफसफाईसुद्धा झालेली नाही. ऑफिसमुळे कसलंच काम जमत नाही. सुट्टी घ्यावा म्हटलं तर सुट्टी पण भेटत नाही. त्यामुळे आज मी स्वतःला एक टास्क दिला आहे, तो काय ते पुढे सांगतेच. त्या अगोदर मी ऑफिसवरून आल्यानंतर सगळ्यात पहिले स्वयंपाक वगैरे करून, जेवण करून पार्थला खाऊ घालून त्याला झोपी लावले आणि हे सगळं करण्यात मला 9:30 तर वाजलेच होते. ऑफिसचे कामं बघून मला तर समजलंच की मला काही आता एक्स्ट्राची सुट्टी भेटणार नाही, डायरेक्ट दिवाळीलाच सुट्टी घेता येईल. त्यामुळे मी आज ठरवलं की किचनची सगळी कामे मी रात्रीतून करेल, म्हणजेच किचनच्या कामासाठी मी नाईट शिफ्ट करणार आहे. तसं तर मला बाई आणि पार्थचे बाबा बोलत होते की आपण एखादी मेड बघू 1-2 दिवसांसाठी आणि ती सगळं व्यवस्थित आवरून देईल, पण आपली हौस कायम कांदे खाते. मी त्यांना त्या गोष्टीसाठी नको बोललं आणि मी करेल असं आश्वासन पण दिलं, पण मला नंतर समजलं की मला सुट्टी भेटणार नाही. त्यामुळे मी आता हे रात्रीचा सगळा पसारा काढून घेतला आहे. आणि मला आता हे रात्रीचं जर करायचं होतं, पण ते पण थोडा पण आवाज न करता, कारण थोडा जरी आवाज झाला तर सगळ्यात पहिले माझा पार्थ उठतो आणि तो उठला की त्याला मी त्याच्याजवळ पाहिजे असते. सगळ्यात पहिले मी स्वयंपाकाचे आणि जेवणाचे भांडे वगैरे धुवून एका साईडला ठेवले होते आणि नंतर लगेच मांडणी खाली करून घेतली. मांडणीवरील सर्व डबे बरण्या मी काढून घेतल्या आणि किचनवर ठेवल्यात. आणि किचन आवरायला घेतलं ना की मी step by step काम करत असते. सगळ्यात पहिले छोटे छोटे वरचे वरचे भांडे म्हणजे ग्लास, तांब्या किंवा वाट्या वगैरे असतील ते सगळे मी धुवून घेतले होते आणि त्यानंतर मी या सगळ्या बरण्या खाली करायला घेतल्यात. बरण्यांमध्ये आपलं जे सामान असतं ते व्यवस्थित मी कॅरीबॅगच्या पिशवीमध्ये म्हणा किंवा मग कागदांमध्ये व्यवस्थित गुंडाळून झाकून पाकून ठेवते आणि त्यानंतर मी भांडे धुवायला लागले. व्यवस्थित काम करतो ना त्यावेळी आपल्याला कामाचा लोड पण येत नाही किंवा कंटाळा पण येत नाही आणि कामाला उत्साह पण असतो आणि त्यात आपला जास्त राडा पण होत नाही. नंतर मोठे मोठे डबे, जर्मनचे डबे जे की माझ्याकडे आहेत ना ते धुवायला घेतलेत. तसं आपल्या गावाकडे व्यवस्थित निवांत असतं. तसं आपल्या गावाकडे दिवाळी काढायची म्हटले ना तर कामाला आणखीनच उत्साह येतो, कारण गावाकडे एक वेगळंच वातावरण असतं. सगळे भांडे वगैरे बाहेर घेतात, अंगणामध्ये पाण्याची सोय करतात, सोबतच सगळ्या कपडे म्हणा किंवा गोधड्या, रग वगैरे म्हणा ते सगळे एकाच वेळेस धुतलं जातं आणि त्याला पण 4-4 दोऱ्या बांधल्या जातात. या सगळ्या गोष्टी ना गावाकडे व्यवस्थित करता येतात. इकडे शहरात म्हटलं ना की मग असं थोडं थोडं किंवा नाईटला किंवा मग असंच थोडं ॲडजस्टमेंट करूनच आपल्याला सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. हे सगळे भांडे काढल्यानंतर ना मला हा लोखंडाचा तवा दिसला, जो की आम्ही उत्तापे पराठे हे करण्यासाठी मला पार्थच्या बाबांनी आणून दिला होता.
पण या तव्याचे सगळे पैसे आमचे वेस्टच गेलेत. अजिबात थोडा पण चांगला हा तवा निघाला नाही. त्याला ते उत्तापे म्हणा किंवा पराठे किंवा साधा आपली चपाती जरी आपण त्यावर केली ना तर ती एकदमच चिटकून बसते आणि व्यवस्थित भाजत पण नाही, निघत पण नाही. त्यावर मी दोनदा तीनदा उत्तापे करून बघितले आणि त्यानंतर तो तसाच माझ्या घरात थप्पीला पडला आहे. तुम्हाला माझी एक रिक्वेस्ट आहे, कुणाला जर तव्याबद्दल चांगली खोल माहिती असेल ना तर प्लीज मला कमेंट करून सांगा, कारण मला असा एक चांगला तवा घ्यायचा आहे उत्तापे, पराठे वगैरे वेगवेगळ्या गोष्टी करण्यासाठी. माझ्या पार्थला या सगळ्या गोष्टी खूप आवडतात, पण माझ्याकडे चांगला तवा नाही आहे, त्यामुळे मी साध्या तव्यावरच करते. मी ना माझ्या किचनमध्ये ना ह्या प्लॅस्टिकच्या बरण्या जशा जशा येतील ना तशा तशा एकदमच जपून ठेवल्यात. कारण काय होतं ना, मी माझ्या गोष्टी तुम्हाला सांगते. किराणा वगैरे जर भरलेला असला तर ऑफिसच्या गणगणित म्हणा किंवा पार्थच्या गणगणित म्हणा, जर्मनच्या किंवा स्टीलच्या डब्यात मी काय ठेवलं आहे ना, कोणत्या डब्यात काय ठेवलं आहे मला कधीच वेळेवर आठवत नाही. त्यामुळे ना डेली लागणाऱ्या वस्तू आहेत ना किंवा डेली लागणारे जे सामान आहे ते मी ह्याच बरण्यांमध्ये ठेवत असते. या बरण्या पारदर्शक आहेत तर त्या मला व्यवस्थित त्याच्यामधून दिसतात पण की मी कोणत्या बरणीमध्ये काय ठेवलं आहे. या मोठ्या बरण्यांचा आणखीन अतिशय महत्त्वाचा उपयोग मला होतो. जेव्हा कधी आम्ही महिन्या दोन महिन्यातून गावाला जातो ना तेव्हा माझ्या सासूबाई म्हणजे आमच्या अक्का किंवा माझी मम्मी सारखं इकडं कडधान्य, तांदूळ, डाळी, हरभरे वगैरे असं जे असेल ना ते जास्त प्रमाणाच्या स्वरूपात देत असतात. म्हणजेच त्यांचा अर्धा किलो 1 किलो देणं नसतं, जास्त ते देतात आणि मग इकडे ठेवायचा प्रॉब्लेम येतो. छोट्या बरण्यांमध्ये ते भरता येत नाही, म्हणून या मोठ्या बरण्यांचा उपयोग मी त्यावेळी करत असते, जेणेकरून माझं एकच सामान एका मोठ्या बरणीमध्ये बसेल. त्यानंतर ना मी जर्मनचे डबे व्यवस्थित सगळे घासून आणि धुवून घेतलेत. आज पार्थचे बाबा सेकंड शिफ्टला होते, म्हणजे ते रात्री 12 नंतर येणार होते. आणि मग मी माझ्या स्वतःला एक टास्क दिला होता की 9:30 वाजलेत ना, 9:30 ते 12 वाजेपर्यंत ना किचनचं पूर्ण साफसफाई करून घ्यायची. पण माझ्याकडून तो काही टास्क पूर्ण झाला नाही. तो कसा मी तुम्हाला पुढे सांगतेच. पण सगळे भांडे वगैरे आवरल्यानंतर ना माझ्या घराची अशी काही दशा होती. त्यानंतर किचनवरचं सगळं सामान काढून मी किचन साफ करायला घेतलं. दररोज सकाळी ना ऑफिसची एवढी गडबड असते ना की घाईघाईमध्ये आपण स्वयंपाक करतो, पण स्वयंपाक करताना वाफेमुळे म्हणा किंवा तेल वगैरे उडल्यामुळे म्हणा किचनची एवढी स्टाईल खराब होते ना तर विचारूच नका. मी दर 8-15 दिवसातून एकदा तरी किचनची स्टाईल साफ करत असते. आमच्या बिल्डिंगच्या पलीकडून ना एक शेत आहे, शेताला लागूनच एक रोड पण आहे. रोडवर सतत वाहतूक असते आणि या सगळ्या गोष्टींमुळे ना शेतातली सगळी माती उडून ना खिडक्यांद्वारे येते. या खिडकीवर पण खूप सारी माती साचलेली असते आणि तीच माती घरामध्ये पण उडते आणि भांड्यांवर किचनवर बसते. आज काय पार्थ मला मध्ये मध्ये करायला नव्हतं, त्यामुळे मी म्हटलं की आज व्यवस्थितच सगळं आवरून घ्यायचं. मस्तपैकी साबणीने मी सगळ्या किचनच्या विंडो वगैरे धुवून घेतल्यात, सगळं व्यवस्थित पाणी वगैरे काढून घेतलं आणि पूर्ण किचनची स्टाईल, पांढरी स्टाईल पण सगळी घासून घेतली आणि ओल्या फडक्याने नंतर पुसून नंतर त्यावर पाणी मारलं. दिवाळी आली ना की सगळे खुश असतातच, पण आपल्या बायकांचं ना सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे आपली साफसफाई झालीच पाहिजे. आणि त्यात समोरच्याची झाली आणि आपली नाही झाली ना तर त्यावर आणखीनच आपल्याला टेन्शन येतं.
आणि ही आपलीच हौस असते की आपल्याला हे सगळं करायचंच आहे म्हणून, असं काही नाही की घरातून फोर्स असतो की तुम्ही केलंच पाहिजे. तसं पार्थचे बाबा बोलत होते की ऑफिसमुळे तुला जमत नाही आहे तर राहू दे, तसं पण आपण दिवाळी गावाकडे सेलिब्रेट करतो. पण माझं असं मत आहे की जसं आपलं गावाकडे स्वतःचं घर असतं तसंच हे घर भाड्याने जरी असलं तरी आपलं घर आहे. या घरामध्ये पण आपण दररोज हसतो, खेळतो, उठतो, बसतो आणि इथे पण आपण व्यवस्थित याची साफसफाई ठेवलीच पाहिजे, तरच आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहील. म्हणून मी ठरवलं की दिवाळीला जाण्या अगोदरच इथली सगळी साफसफाई करायची. किचनची सगळी व्यवस्थित स्टाईल धुतल्यानंतर, पुसून वगैरे घेतल्यानंतर ना मी खाली उतरून किचनची शेगडी धुवायला घेतली, गॅस शेगडी. तसं तर आता इथं पार्थचे बाबा बघायला नव्हते म्हणून मी त्यावर नुसतं पाणीच ओतत होते. पण एरवी जर मी साफसफाई करत असले आणि ते घरी असले ना तर ते मला शेगडीवर अजिबात पाणी टाकू देत नाही. ते बोलतात ओल्या फडक्याने काय पुसायचं तेवढं पुसून घे, पण त्यावर पाणी नको टाकू, त्याने शेगडी खराब होते. माझा नवरा खूपच लॉजिकल आहे, त्यामुळे ते मला असे काहीतरी सजेशन देतच असतात. पण मी माझं काम पटकन व्हावं म्हणून आहे ना त्यावर परत पाणी टाकून देते आणि नंतर ते व्यवस्थित होतं, पण शेगडी माझी चालते. पण आता काय खराब होतं काय नाही ते मला माहीत नाही, जेव्हा होईल तेव्हाच बघता येईल. आता साधारणतः 11 वाजले होते तेव्हा माझं हे सगळं भांडे म्हणा किंवा मग शेगडी वगैरे धुवून झाली आणि तेवढ्यातच माझा पार्थ उठला. मग मी त्याला परत थापडून थोपडून झोपी लावले आणि सगळं सामान व्यवस्थित किचनवर ठेवून दिलं खालचं आणि किचन झाडून घेतलं आणि त्यानंतर पोछा मारून घेतला. हे सगळं आवरता आवरताना मला 11:45 तर वाजलेच होते. मी मांडणी रात्रीतच धुणार होते, म्हणजे सकाळपर्यंत ती व्यवस्थित वाळली असती. पण नंतर विचार केला की मांडणीच्या आवाजाने ना बाईची झोप होणार ना पार्थची व्यवस्थित झोप होणार, म्हणून मग मी ते सगळं तसंच ठेवून झोपून घेतलं. आणि सकाळी उठल्यानंतर बघा अशी काही माझी किचनची अवस्था होती. सगळे भांडे वगैरे एकात एक एकात एक होते. अशा राहाड्यामध्ये ना आपल्याला हवे असणारे छोटे मोठे भांडे आपल्याला लवकर सापडतच नाही. त्यामुळे मी विचार केला की चहा वगैरे थोडंसं साईडला ठेवू आता आणि सगळ्यात पहिले मांडणी धुवायला घेतली. मांडणीवर ठेवलेलं सामान काढून मी पहिले मांडणीच्या खाली झटकून वगैरे घेतलं. मांडणीच्या मागे जाळे होते ते झटकलेत, त्याच्या खाली सगळं व्यवस्थित फरशी झाडून घेतली, पुसून घेतली. म्हणजे म्हटलं की मांडणी धुपर्यंत ते व्यवस्थित सगळं वाळेल. आणि त्यानंतर मी मांडणी धुवायला घेतली. आता मी मांडणी बाथरूममध्ये धुवायला नेणार होते, पण परत विचार केला की इकडे तिकडे करण्यापेक्षा मी आहे तिथेच किचनजवळ मांडणी धुवायला घेतली. घरामध्ये होईल पाणी पण काढता येईल असा विचार करून मी मांडणी धुवायला लागले. मला माझ्यासाठी ही मांडणी ना सुटेबल वाटते, कारण माझे सगळे भांडे आहेत ना एकाच मांडणीमध्ये बसतात, इकडे तिकडे ठेवायची गरज पडत नाही. ही मांडणी माझ्या लग्नामध्ये मला दिली गेली होती.
जेव्हा आमचं लग्न होऊन आम्ही इकडे पुण्यामध्ये येणार होतो ना, तेव्हा काय घेऊ आणि काही नाही असं झालं होतं. पण मला पार्थच्या बाबांनी जास्त काही सामान घेऊन दिलं नव्हतं. ते बोलले की घरी जसं व्यवस्थित राहील ना तसं आपल्याला इकडे ठेवता येणार नाही, म्हणून आम्ही आम्हाला दोघांना पुरेल असं सामान इकडे घेऊन आलो होतो. पण हळूहळू वाढता वाढता जसे वर्ष सरायला लागली ना तसं आमचा संसार मोठाच होत चालला आहे. कारण आपण जरी गावाकडून आणत नाही ना तरी पण इथे आपण लागेल तसं काही ना काही काही ना काही घेतच असतो आणि अशानेच आपला आणखीन पसारा वाढत जातो. जेव्हा मी मांडणी धुत होते ना, त्या मांडणीचा आवाज, पाण्याचा आवाज या सगळ्यांनी सगळ्यांच्याच झोपा उडाल्यात. पार्थचे बाबा 12ला आले होते, पण त्यांना पण सकाळी लवकरच उठावं लागलं आणि पार्थ पण उठलाच होता. त्यानंतर मांडणी धुवून झाल्यानंतर मी सुकवायला एका साईडला लावून दिली आणि खाली पडलेलं सगळं पाणी व्यवस्थित मी बेसिन थ्रू खाली घालून दिलेत. मी बाईला चहा करण्यासाठी लागणारं सामान भांड्यांमधून काढून दिलं आणि ती चहा करायला लागली. त्यानंतर मी आंघोळ केली आणि आंघोळ केल्यानंतर आहे ना मी सगळ्यात पहिले हा पसारा लावायला घेतला. पसारा लावतच होते तेव्हा पार्थची अशी गडबड चालू होती, तो पुढे मागे पुढे मागे करत होता. मला पसारा लावूपर्यंत ना पार्थने जवळजवळ आहे ना अर्धी टोपली भांडे माझे ना पुढे बेडवर नेऊन ठेवले होते आणि त्याला नाही बोललं की परत तो रडत त्याच्या बाबाकडे जात होता. असंच त्याला आवरत आवरत ना मी पटकन सगळे भांडे आणि सामान वगैरे सगळं व्यवस्थित भरून घेतलं आणि माझ्या ऑफिसचा पण टाईम होण्यावरच आला होता. पार्थला इडली खूप आवडते म्हणून मी आदल्या रात्री इडलीचं बॅटर करून ठेवलं होतं. म्हटलं आता चला पटकन रेडी होईल म्हणूनच इडली टाकून दिली. इडलीचं मी एक भांडं लावून घेतलं आणि बघतेच तोपर्यंत मला फक्त अर्धा तासच बाकी होता. मग मी एकीकडे इडलीचं भांडं लावलं आणि चहा घेतला. आता माझ्या किचनच्या मांडणीचा शेवटचा लूक असा काही होता. इथे मी व्यवस्थित असं पाहिजे ते खाली भांडे आणि बाकीचे वर अशी सुबक मांडणी केली होती. सगळे भांडे वगैरे ना आपले एकाच मांडणीमध्ये म्हणा किंवा एकाच जाग्यावर जर असेल ना तर आपल्याला जास्तीचा लोड येत नाही स्वयंपाक करताना. सगळे भांडे आपल्याला एकाच जाग्यावर भेटतात. हे आवरूपर्यंत मी घड्याळ बघितलं ना तर 8:30 वाजून गेले होते. मला 9:30ला ऑफिसला जावं लागतं. बघितलंच तर माझ्याकडे फक्त अर्धा ते पाऊण तास होता. त्यामध्ये मी पटकन कणिक मळून आहे ना चपात्या करून घेतल्या आणि भाजी बाईला करायला लावले आणि मी माझं आवरून ऑफिसला आले. ऑफिसला आल्यानंतर माझ्या टेबलवर हा बॉक्स होता. ते बॉक्स ओपन करून बघितला ना तर त्यामध्ये छान छान असे ड्रायफ्रूट्स होते आणि चॉकलेट्स पण होते. हा बॉक्स ना मला माझ्या एका वेंडरने दिवाळी गिफ्ट म्हणून पाठवला होता. दिवाळीचं काहीतरी स्वीट म्हणून पाठवलं होतं. आपल्या कामाची कोणीतरी अशी चांगली दखल घेतं आहे ना याचा एक आनंदच वेगळा असतो आणि त्या बॉक्सवर जर आपलं नाव असेल ना तर आणखीनच छान. अशा प्रकारे मी दिवाळीची किचनची साफसफाई केली. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडत असेल तर लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Take care, bye.